मागत नाही. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 14 सुटला आणि मागं दालच्यावाले थोडासा आवाज कमी करा, नाही तर अजून थोडासा वाढवा, म्हणजे आमचं सुद्धा मन इकडे लागायचं नाही, दालच्याकडे लागल. पाटील सर अतिशय सुंदर दोघात लढत झाली. गाडी क्रमांक 14चा निकाल आहे. आज क्रमांक 5 वर धावलेली गाडी यशवंत बाबा प्रसन्न यशवंत सप्लायर सिद्धेश्वर कुरवली या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. घ्या मागा 15 लावून घ्या, 15 मागं लावून घ्यायचंय. आणि आताचे बैलगाडी मालक आपल्या बैलाची नावं सांगा.
घ्या बापू 15 लावून घ्या. 1ला कपिल किसन वाघमारे बुंगा ग्रुप बोरुड, 2ला शहीद जवान अक्षय साहेब यादव वारवी, 3ला सिद्धनाथ मात जोगेश्वर प्रसन्न पियुष कनसे बनपूर यांचा नाता सेठ भैया ड्रायव्हर लोणी, 4ला जानबाई प्रसन्न कुमार लक्ष्मण माने जायगाव आदत किंग सरदार रोहन पाटील तन्मय मोरे कानपोली पनवेल लोणी, 5ला रोमन सेठ कोळेवाडी विश्वास रोमन सेठ कोळेवाडी, 6ला बाळा प्रसन्न शिवम न्याव.